सोलापूर लॅब टेक्निशियन संघटनेच्या वतीनं पूरग्रस्त तेलगाव इथल्या जिल्हा परिषद शाळेला आवश्यक साहित्य भेट म्हणून देण्यात आलं.
सोलापूर शहरालगतच्या सर्व ग्रामीण भागामध्ये पुराच्या पाण्यानं थैमान घातलेलं असताना उत्तर सोलापूर तालुक्यातील तेलगाव येथील जिल्हा परिषद शाळा पुराच्या पाण्यामध्ये पूर्णपणे बुडून गेली आणि शाळेचं खूप मोठं नुकसान झालं. शाळेला पुनर्अस्तित्व प्राप्त करून देण्यासाठी शाळेतील मुख्याध्यापिका आणि शिक्षकांनी मदतीची अपेक्षा व्यक्त केली होती. ही माहिती सोलापूर लॅब टेक्निशियन संघटनेला समजल्यानंतर त्यांनी शाळेशी संपर्क साधून त्यांना काय काय गोष्टी आवश्यक आहेत याची विचारणा केली आणि यादी बनवून घेतली. त्याप्रमाणे सर्व वर्ग स्वच्छ करण्यासाठी लागणारं साहित्य, उदाहरणार्थ झाडू, खराटा, फिनेल, ब्रश, डस्टबिन छोटे सहा, मोठे दोन, केरभरणी, पाचशे लिटर पिण्याच्या पाण्याची टाकी, एक ग्रीन बोर्ड, एक सिलिंग फॅन, सर्व विद्यार्थ्यांना लागणाऱ्या चित्रकला वह्या, चित्र रंगवण्यासाठी लागणाऱ्या रंगपेट्या, दहा महापुरुषांचे फोटो असं सर्व साहित्य सोलापूर लॅब टेक्निशियन संघटनेच्या वतीनं शाळेला भेट देण्यात आलं. याबाबत अधिक माहिती संघटनेचे स्वप्नील पोद्दार यांनी दिली. सर्व विद्यार्थ्यांची संघटनेमार्फत रक्तगट तपासणी मोफत करून देण्यात येईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापिका प्रतिमा सत्रे यांनी संघटनेचे आभार मानले.
आमच्या शाळा आमच्या शाळेमध्ये सीना नदीच्या महापुराने भयंकर नुकसान झालेले आहे. आमची शाळा जवळजवळ नव्वद टक्के पुरामध्ये बुडलेली आहे आणि आमच्या सर्व साहित्यांचे नुकसान झालेले आहे. आम्हाला सोलापूर लॅब टेक्निशियन संघटनेनं जे महत्त्वाचं अतिशय आवश्यक असं साहित्य आहे ते साहित्य देऊन आम्हाला मदतीचा हात पुढं केलेला आहे. त्याबद्दल आम्ही खूप खूप समाधानी आहोत. अशीच त्यांची साथ आम्हाला लाभू दे आणि इतरांनीही आमच्या शाळेला भरभरून मदत द्यावी अशी माझी कळकळीची विनंती आहे.
या प्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक, कर्मचारी संघटनेतर्फे स्वप्नील पोद्दार, राहुल जाधव, प्रीतम कांबळे, दर्शन पोद्दार हे उपस्थित होते.